छोटस तुम्हाला सांगणं आहे, तुम्हाला हा प्रश्न पडला पाहिजे. हे भिक्खू म्हटल्यानंतर ते भिक्षू बनले, मग त्यांना चिवर जे होतं ते कुठून मिळालं? चिवर हे भिक्खू म्हटल्यानंतर डायरेक्ट चिवर मिळालं ना. तुम्ही म्हणसाल भगवान बुद्धांनी दिलं. भगवान buddha काय अंगुलीमालासाठी चिवर घेऊन आलते का? भगवान buddha अंगुलीमालाकडे चिवर घेऊन आलते का? चिवर घेऊन द्यायचं म्हणून अंगुलीमाल काय चिवर घेऊन आलता का भगवंताकडे? भंते भगवान मला चिवर द्या म्हणून. या दोन्ही पैकी एक तरी गोष्ट वाटते का खरी?
साधु साधु साधु.
भगवान बुद्धाने सुद्धा चिवर आणलं नव्हतं, अंगुलीमाल पण चिवर घेऊन आला नव्हता, तरी सुद्धा चिवर त्यांना मिळालं की नाही? मग कसं काय मिळालं?
आजच्या पवित्र पौर्णिमेच्या अनुषंगाने आपल्या सर्वांना अष्टशील उपोसथ पालन करण्यासाठी सर्वांनी त्रिसरणाला
तर मग असं म्हटलं आहे, अंगुलीमालांना चिवर तात्काळ मिळालं, कारण चिवराचं दान केलं.
अरहं सम्मा संबुद्धो भगवा बुद्धं भगवंतं अभिवादेमि.
वर्तमानामध्ये जरी तो खऱ्या अर्थाने हिंसक होता, तरी सुद्धा भूतकाळामध्ये त्याने अनेक प्रकारची श्रद्धा उत्पन्न करून अनेकाचं रक्षण केलं.
स्वाक्खातो भगवता धम्मो धम्मं नमामि.
म्हणून तर साक्षात साक्षात buddha आले होते रक्षणासाठी, थांबवण्यासाठी. उपासकांनो उपासिकांनो, हे बल असतं,
सुपटिपन्नो भगवतो सावक संघो संघं नमामि.
हे बल असतं, हे सत्याचं बल असतं.
अहं वंदामि सब्बदा अहं वंदामि सब्बदा अहं वंदामि सब्बदा.
जसं बुद्धाकडे दहा बल असतात, तसे आपल्याकडे काही बल असले पाहिजे. जर आपल्याला सुखी व्हायचं असेल, जर आपल्याला दीर्घायुष्य व्हायचं असेल, जर आपल्याला खऱ्या अर्थाने आरोग्य संपन्न व्हायचं असेल, तर आपल्याला खऱ्या अर्थाने सर्वांनी आपली स्तुती केली पाहिजे, आपली कोणी निंदा नाही केली पाहिजे.
सर्वांनी माझ्या पाठोपाठ म्हणायचं आहे. ओकास वंदामि भन्ते द्वारतयेनं कथं सब्बं अपराधं कमतु मे भन्ते.
असं वाटत असेल तर आपण अशा प्रकारचे कर्म केले पाहिजे जे कर्म आपल्याकडे बल उत्पन्न करून देतील. बौद्ध साहित्याचे अनेक उदाहरण आहेत.
द्वितीयंपि तृतीयंपि
अंगुलीमालाचं ते कर्म होतं, अंगुलीमालाने सत्यक्रिया केल्याचं तुम्हाला माहित असेल,
ओकास अहं भन्ते
सत्यक्रिया केली होती,
सह
तुम्हाला माहित आहे की नाही माहित नाही, परंतु तुम्हाला सांगतो, अंगुलीमाल जेव्हा भिक्षू बनले आणि भिक्षू बनल्यानंतर एक वेळचा प्रसंग आहे की एक भगिनी, एक स्त्री बाळाला जन्म देत असताना वेदनाग्रस्त होती.
पंचशीलं धम्मं याचामि अनुग्रहं कत्वा शीलं देत मे भन्ते.
वेदनाग्रस्त असताना ती वेदना पाहून, तिच्या ओरडणं आवाज पाहून अंगुलीमालांना दया आली
द्वितीयंपि
आणि दया उत्पन्न झाल्यानंतर त्यांना वाटलं इथं मी काहीच करू शकत नाही.
तृतीयंपि
आणि म्हणून अंगुलीमाल भगवान बुद्धाकडे गेले आणि म्हणले, भंते भगवान, अशा प्रकारची एक भगिनी वेदनाग्रस्त आहे, तिच्यासाठी मी काही करू शकतो का?
ओकास अहं भन्ते तिसरणेन सह अट्टांग.
तर अंगुलीमाल नावाचं सुद्धा आलंय, तुम्ही पहा.
खूपच कमी आवाज येत आहे.
तर त्या सुत्तामध्ये सांगितलं, भगवान म्हणतात की हो अंगुलीमाल, तुम्ही करू शकता.
खालचं बटन आणखी एकदा दाबलं पाहिजे, पण इथं बसल्यानंतर आवाज येत नाही.
आणि काय करू शकतो? बरे जा आणि तिच्या पुढे जाऊन म्हणा की मी आतापर्यंत
आता
काहीच ऐकू आलेलं नाही.
कधीही हत्या केली नाही. हे सत्यवचन आहे.
परत एकदा शील दिल देत.
या सत्यवचनाच्या बलानं तुला होणाऱ्या वेदना कमी हो आणि तू बाळाला सुखरूपरित्या जन्म दे.
यांचं प्रवचन आता यांचं प्रवचन चालूच राहील. तिकडे बसतो मी पाठीमागे. हे हे तिकडे गेलं.
म्हणजे भंते भगवान, एक हत्या सोडून द्या, मी तर नऊशे नव्याण्णव केले, नऊशे नव्याण्णव हत्या केली. भगवान buddha म्हणतात ठीक आहे, मग तुम्ही असं म्हणा की मी जेव्हापासून आर्य संघात म्हणजे भिक्खू संघात जेव्हापासून मी प्रवर्जित झालो आहे तेव्हापासून मी कधीही एकाही प्राण्यांची हत्या केली नाही, जीव घेतला नाही.
हे बरोबर का? हॅलो, आता येतोय? आता येतोय?
हे सत्य आहे.
आता येतोय का आवाज? हॅलो
या सत्यवचनाच्या बलाने होणाऱ्या वेदना थांबाव्यात आणि या भगिनीने सुखरूपरित्या बाळाला जन्म द्यावा असं म्हटल्यानंतर त्या स्त्रीने आपल्या बाळाला जन्म दिल्याचं वर्णन बौद्ध साहित्यात आहे.
हॅलो, येतोय ना? येतोय ना? सर्वजण माझ्या पाठोपाठ म्हणा.
याला सत्यक्रिया म्हणतात,
ओकास अहं भन्ते
सत्याची क्रिया म्हणतात. आणि म्हणून उपासक उपासिकांनो, खऱ्या अर्थाने
तिकडचा आवाज भरपूर आहे, पण इथं तुमचा.
तिसरणेन सह
आपण जर खरोखरच बुद्धाच्या धम्माचं आचरण करू लागलो, अनुसरण करू लागलो, पालन करू लागलो तर आपल्याकडे सुद्धा सत्याचं बल येईल.
अट्ठांग समनागतं उपोसथसीलं धम्मं याचामि
एक जरी शील पालन केलं तरी सत्याचं बल यायला सुरुवात होईल.
अनुग्गहं कत्वा
अनेक उदाहरणं आहेत भगवान बुद्धाच्या धम्मामध्ये, अनेक उदाहरणं आहेत, अनेक संदर्भ आहेत ज्यांनी सत्याचं अनुसरण केलं त्याचा काय लाभ झाला आहे.
शीलं देत मे भन्ते. दुतियंपि तृतीयंपि ओकास अहं भन्ते
आणि म्हणून असं म्हटलं आहे, आपण सुद्धा बौद्ध व्यक्ती म्हणून, उपासक म्हणून, एक परिवार महत्वाचे सदस्य म्हणून आपण सत्याचं अनुसरण करावं, सत्य धारण करावं.
तिसरणेन सह अट्ठांग समनागतं उपोसथसीलं धम्मं याचामि अनुग्गहं कत्वा शीलं देत मे भन्ते.
जर तुम्ही असं धारण केलं आणि तुम्हाला जेव्हा केव्हा जेव्हा केव्हा हा प्रसंग आला की तुम्हाला सत्याची अनुभूती करून घ्यायची आहे तर तुम्ही द्यावे असं म्हटलं आहे. एक आणखी एक संदर्भ सांगतो तुम्हाला लक्षात यावं म्हणून.
यमहं वदामि तं वदेथ.
मिलिंद प्रश्नामध्ये एक संदर्भ आला. एक चिनी राजा होता, चिनी राजा,
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
आणि तो चिनी राजा काय करायचा, म्हणजे भगवान बुद्धाचं वचनाचा काय प्रभाव आहे तुम्हाला सांगतो. तो चिनी राजा असं म्हटलं आहे की उपोसथ करायचा, आर्य उपोसथ, सात दिवसाचा कधी कधी संकल्प करून आर्य उपोसथ करायचा.
तीनदा म्हणा.
आणि मग उपोसथ केल्यानंतर काय व्हायचं की तो आपले आपल्यामध्ये किती बल आला आहे, आपल्याकडे खरोखर बल आलं आहे का हे पाहण्यासाठी काय करायचा, आपल्या रथाला
बुद्धं
आपल्या रथाला वाघ जुंपवायचा, वाघ
ගච්ඡාමි.
वाघाला जुंपवायचा आणि कुठे फिरायला जायचं? समुद्रात जायचं. समुद्रामध्ये किती किलोमीटर?
ධම්මං සරණං ගච්ඡාමි.
पंधरा पंधरा किलोमीटर असं म्हटलं आहे. पंधरा किलोमीटर फिरायला जायचा आणि त्यांचा रथ कसा समुद्रात जायचं ना, तर मोठी लाट उचलायची, रथापर्यंत यायची ना, तर बरोबर तिच्या आली की शांत व्हायची, खाली जायची, रथ पुढे जायचा आणि ती रथ पुन्हा पुन्हा पाठीमागे गेल्यानंतर पुन्हा उचलू लागेल.
සංඝං සරණං ගච්ඡාමි. දුතියම්පි බුද්ධං සරණං ගච්ඡාමි.
हे कशामुळे?
දුතියම්පි ධම්මං සරණං ගච්ඡාමි.
तर बुद्धाच्या धम्माचं आचरण केल्यामुळे. आपण जर समजा पुन्हा सांगतो तुम्हाला, सत्याचं अनुसरण करायचं असेल, सत्य म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, सत्य म्हणजे buddha वचन.
දුතියම්පි සංඝං සරණං ගච්ඡාමි.
बुद्धाचं वचन जर तुम्हाला किती प्रभावी आहे, किती बलशाली आहे हे पाहायचं असेल तर तुम्ही बुद्धाच्या वचनावरती पहिल्या सुरू विश्वास ठेवावा
තතියම්පි බුද්ධං සරණං ගච්ඡාමි. තතියම්පි ධම්මං සරණං ගච්ඡාමි.
आणि त्या बुद्धाच्या वचनाचं अनुसरण करायला सुरुवात करावी. मला वाटतं जर समजा तुम्ही बुद्धाच्या वचनावर विश्वास ठेवायला शिकला तर एक ना एक दिवस तरी त्याचं तुम्ही अनुसरण कराल.
තතියම්පි සංඝං සරණං ගච්ඡාමි.
जेवढ्या लवकर कराल तेवढ्या लवकर त्याचा अनुभूती होईल.
තිසරණාගමනං පරිපුන්නං. ආම බන්තේ.
मी बऱ्याच वेळा सांगताना सांगतो, तुम्ही पहा,
පාණාති පාතා වේරමණී සික්ඛාපදං සමාදියාමි.
आता काही दिवसापूर्वी अहमदाबादवरून, अहमदाबाद इकडे नाही, लांब आहे थोडंसं, नाही की नाही, अहमदाबादवरून ते लंडनला विमान चालू होतं. तुम्ही सर्वांना ऐकलं असेल, पेपरमध्ये पाहिलं असेल, न्यूज मध्ये पाहिलं असेल, आहे की नाही.
අදින්නාදාන වේරමණී සික්ඛාපදං සමාදියාමි.
अहमदाबादवरून लंडनला विमान जात होतं, गेलं का? गेलं नाही. मधातच क्रॅक झालं,
අබ්‍රහ්මචර්ය වේරමණී සික්ඛාපදං සමාදියාමි.
मधातच पडलं ना. सर्व लोकांपैकी एक व्यक्ती जिवंत आला असं तुम्ही ऐकलं. उपासकांनो उपासिकांनो, भगवान बुद्धाच्या धम्माचं जर आपण आचरण केलं असेल, आपल्याकडे एक जरी शील असेल, एक पाच शील असेल तर मग तर पाहायचं काम नाही.
මුසාවාදා වේරමණී සික්ඛාපදං සමාදියාමි.
आठ शील असतील तर मग तर तुम्हाला म्हणजे आठ शील कमीत कमी पौर्णिमा, आज पौर्णिमा आहे, मी ते राहतो ते बिहारातून फोन आला मला की मी सकाळी सहा वाजता शील घ्यायचं.
සුරාමේරය මජ්ජපමාදඨානා වේරමණී සික්ඛාපදං සමාදියාමි.
बघा, जर समजा पौर्णिमा, अमावस्या आणि अष्टमी जर तुम्ही शील पालन केलं, अष्टशील, तर buddha असं म्हणतात तुमच्या जीवनामध्ये कोणतंही दुःख राहणार नाही.
विकाल भोजना वेरमणि सिक्खापदं समादियामि.
नेहमीप्रमाणे पाच शील पालन केले आणि कमीत कमी पौर्णिमा, अमावस्या, अष्टमी, दोन अष्टम्या, एक अमावस्या
नच गीतवादित विसुखदसन
आणि एक पौर्णिमा, हे चार दिवस, महिन्यातले चार दिवस जर अष्टशील पालन केलं
माला गंध विलेपन धारण मंडन
तर तुमच्या जीवनामध्ये कधीही दुःख येणार नाही. तुमच्याकडे सत्याचं बल येईल, शीलाचं बल येईल,
विभूषण ठाणा वीरमणि सिक्खापदं समादियामि.
श्रद्धेचं बल येईल, त्यागाचं बल येईल, मैत्रीचं बल येईल. आणि हे बल तुम्हाला भगवान buddha म्हणतात, असं प्लेन मध्ये गेलात तुम्ही कुठून कुठे, किंवा बोटे नावेमध्ये गेलात, बोटीत गेलात, समुद्रामध्ये गेलात आणि समजलं की नावेला छिद्र पडलंय, आपण काही मिनिटांमध्ये बुडणार आहोत,
उच्चासयन महाशयना वीरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु.
तर तेव्हा तुम्ही कोणाला बोलवता?
शीलेन सुगति यन्ति शीलेन भोग संपदा शीलेन निब्बुति यन्ति तस्मा शीलं विशोधये.
काय म्हणतात? आई आई, की बाबा बाबा, का देवा देवा, का पोलिसा पोलिसा, कोणाला बोलवता? कोणी
तिसरणेन सह अट्ठांग समनागतं उपोसथ शीलं धम्मं साधुकं सुरक्षितं कत्वा पमादेन शीलं संपादेथ.
समजा घराला आग लागली आणि आग लागल्यानंतर तुम्ही मध्ये आहात आणि चारही बाजूला आग लागली, काय केलं तर तुम्ही तिथून सुटला, पळाले कोणाला बोलल्यानंतर कोण येणार त्या आगीमध्ये?
आम बनते म्हणा साधू
भगवान buddha च्या धम्मामध्ये हे सुद्धा आले
साधू साधू.
असं म्हटलं आहे. जर समजा चारही बाजूला जरी आग लागली ना, तुमच्याकडे जर सत्याचं बल असेल, सदाचाराचं, नीतिमत्तेचं, buddha च्या धम्माचं बल असेल, तर ती आग तुम्हाला जाळू शकत नाही.
बुद्धं नमामि, धम्मं नमामि, sangha नमामि. अहं वंदामि सर्वदा, अहं वंदामि सर्वदा, अहं वंदामि सर्वदा.
एवढंच कशाला, जर समजा तुम्ही समुद्रात गेलात, तुमची बोट फुटली, नाव फुटली, ती बुडणार आहे.
सर्व श्रद्धावान उपासक उपासिका, बालक आणि बालिकांनो, पवित्र अशा या पौर्णिमेच्या अनुषंगाने आपल्या सगळ्यांना या अष्टशील उपोसथ त्रिविध अंगाने पालन करायचं आहे.
जर तुमच्याकडे सत्याचं बल असेल, शिलाचं बल असेल, त्यागाचं बल असेल, मैत्रीचं बल असेल, किंवा थोडं तरी बल असेल, एक अंश तरी, तरी तुमचा मृत्यू तिथे होणार नाही.
मी दाभड या ठिकाणी नांदेड नांदेडच्या बाजूला असलेलं दाभड जे बावरी महाविहार आहे, जिथे एकोणचाळीस वर्षापासून धम्म परिषद चालती, प्रथम भारतातली महाराष्ट्रातली धम्म परिषद आहे प्रथम, तर त्या ठिकाणाहून आपल्या सगळ्यांना सील दिलेला आहे.
तुम्ही प्लेनमध्ये गेलात आणि तुम्हाला कळलं की प्लेनचे इंजिन, विमानाचे इंजिन खराब झाले, आता काही मिनिटांतर आपण मरणार आहोत.
तर या ठिकाणी सध्या एक भंतेजींचं प्रवचन सुरू आहे.
प्लेन खाली पडताना पायलट काय म्हणतो माहिती का?
तर या स्टेजवरूनच आपल्या सगळ्यांना हे अष्टशील उपोसथ देण्यात आलेलं आहे.
मेडे मेडे म्हणतो ना, मेडे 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 म्हणजे आता जाणार, शंभर मरणार.
हे दाभडची धम्म परिषद लोक रात्रभर या ठिकाणी धम्मोपदेश ऐकतात आणि धम्मदेशना ऐकतात.
अशा वेळेस जर तुमच्याकडे buddha च्या धर्माचं बल असेल तर त्या मोठ्या संकटातून सुद्धा तुम्ही बाहेर येऊ शकता, येऊ शकता म्हणजे येऊ शकता, हंड्रेड पर्सेंट.
तर अष्टशील उपोसथ पालन करण्यासाठी आपण दिवसभर आज आपल्याला काही जास्त प्रवचन देता येणार नाही, कारण या ठिकाणी सगळे उपासक उपासिका इथं प्रवचन ऐकत आहेत आणि
म्हणून उपासक आणि उपासिकांनो, बुद्धाच्या धर्माला कमी समजू नका, बुद्धाच्या धर्माला सहज समजू नका.
आज देखील ही धम्म परिषद या ठिकाणी चालणार आहे.
बुद्धाचा धर्म खऱ्या अर्थाने केवळ आणि केवळ एक दोन दिवसासाठी आहे असं म्हणू नका.
म्हणून आपण दिवसभर त्रिविध अंगाने अष्टशील उपोसथ पालन करा आणि आपलं जीवन सुखमय बनवा.
म्हणून उपासक उपासिकांनो, तुमच्या जीवनामध्ये हे सर्व सुख प्राप्त व्हावं आणि तुमचं जीवन सुखी व्हावं
मी उद्या
यासाठी खरं तर आम्ही भिक्षू लोक, भंते लोक, भिक्षू संघ तुम्हाला हे बुद्धाचं वचन सांगत असतो.
मुंबईला येणार आहे. त्याच्या उपासक उपासिकांना धम्ममय भारत मिशनला संघगिरी स्तूपाला दान द्यायचं आहे, कॅलेंडर घ्यायचं आहे. त्यांनी हटकर साहेबाच्या घरी येऊन भेटू शकता.
तुम्हाला सांगत असतो की तुम्ही दान दिलं पाहिजे, तुम्ही शील पालन केलं पाहिजे, तुम्ही त्याग केला पाहिजे, तुम्ही मैत्री केली पाहिजे, करुणा केली पाहिजे, कारण तुमचं पुण्य होईल.
त्या ठिकाणी माझी सिस्टोस्कोपी आहे. हे सगळे लोक या ठिकाणी अष्टशील उपोसथ पालन कालपासूनच करत आहे.
तुम्ही म्हणत असाल खरं ते तुम्हाला असं वाटतंय, पण तुमचं कसं पुण्य होईल?
त्यामुळं थोड्या टायमात प्रवचन झाल्यानंतर या ठिकाणी यांना आणखी शील दिला जाईल. पण ऑनलाईन उपासक उपासिकांना सहाच्या आत शील द्यायचं आहे, म्हणून आपल्या सगळ्यांना हे शील या ठिकाणी देण्यात आलेलं आहे.
आम्हाला पुण्यकर्माची गरज आहे ना? आम्हाला पुण्यकर्माची गरज नाही का? आम्हालाही पुण्यकर्माची गरज आहे, कारण आम्ही सुद्धा असं काही कुठून आलो नाही इथे डायरेक्ट आकाशातून खाली.
जास्त उपदेश देता येणार नाही. तर आपण सगळ्यांनी काल माझं लाईव्ह प्रवचन या ठिकाणी झालेलं जवळजवळ एक घंट्याचं प्रवचन, तर तुम्ही आपलं Gyan SatyaShodhak या यूट्यूब चॅनलच्या लाईव्हला जाऊन काल रात्रीचं प्रवचन आज ऐकू शकता.
आम्ही पण तुमच्यासारख्या मात्या पित्याच्या पोटी जन्म आलो. आम्ही पण खऱ्या अर्थाने पुण्यकर्माची गरज आहे, आम्हाला पण दुःखमुक्त होता येईल.
खूप सुंदरसा या परिषदेचा आणि भारताचा खरा इतिहास मी कालच्या प्रवचनामध्ये सांगितलेला आहे.
हे जीवन मिळालं हे मोठं पुण्य. आमचं पुण्य कशानं होतं? तर बुद्धाने सांगितलं, आम्ही तुम्हाला जे उपदेश करतो, आम्ही तुम्हाला जे धम्म सांगतो, त्याचं पुण्य हे अगणित आहे,
तर तुम्ही विशेष रूपाने ते प्रवचन Gyan SatyaShodhak लाईव्हमध्ये जाऊन बघू शकता. आता जास्त उपदेश न देता या ठिकाणीच मी आपण हे सत्र थांबूया, कारण की या ठिकाणी एका भंतेचं प्रवचन सुरू आहे. इथल्या लोकांना सुद्धा थोड्या टायमात शील द्यायचं आहे.
मोजता येत नाही एवढा आहे.
तर हे सत्र आपण या ठिकाणी थांबूया.
तुम्हाला मी पहिल्या तुम्ही सांगायला सांगितलं सुरुवातीला, तुम्ही जर उपदेश ऐकला नाही
सर्वांचं मंगल हो, कल्याण हो, सुखी हो. दान देण्यासाठी जर ट्रान्झॅक्शन फेल गेलं तर क्यू आर कोडचा वापर करा.
तरी सुद्धा भगवान buddha म्हणतात धम्माचा उपदेश करा.
धम्ममय भारत मिशनसाठी दान पाठवू शकता. संघगिरी स्तूपासाठी सं संकल्प अधिष्ठान करा आणि जेव्हा स्तूपाचं काम सुरू होईल तेव्हा कमीत कमी एक वीट लावण्यासाठी किंवा एक सिमेंटचं टोपलं टाकण्यासाठी ते या, कारण करोडो करोडो वर्षानंतर किंवा काही कल्पानंतर अशी पुण्यसंधी आपल्याला प्राप्त होत आहे.
का? कारण तुम्ही नाही ऐकला तरी देवता बुद्धाचा उपदेश ऐकायला येतात. म्हणून उपासक उपासिकांनो, आमचं पुण्यकर्म व्हावं म्हणून आम्ही तुमच्यावरती अनुकंपा करून, मैत्री करून, करुणा करून आम्ही तुम्हाला बुद्धाचा धर्माचा उपदेश सांगत असतो, बुद्धाचं सत्यवचन सांगत असतो.
लवकरच आपल्या सगळ्यांना मी अरहंतांच्या दर्शनासाठी जाणार आहेत. लवकर आपल्या सगळ्यांना सुद्धा अरहंत भारतामध्ये बोलवण्यासाठी संघगिरी महास्तूपाच्या उद्घाटनासाठी मी निमंत्रण देखील बांगलादेशात देणार आहे.
उपासक आणि उपासिकांनो, तुम्ही सुद्धा सत्यवचनाचं अनुसरण करावं, आचरण करावं आणि आपलं जीवन सुखी बनवावं. मला वाटतं मी बराच वेळ बोलतोय, आपण सर्वजण शांतपणे ऐकत आहात.
श्रीलंकेला एक सहल मी वीस जानेवारी ते तीस जानेवारीपर्यंत घेऊन जात आहे. तर दोन तीन जागा खाली जर कोणाला यायचं असलं तर येऊ शकता.
खरोखरच पुन्हा एकदा सांगतो, आजचाही दिवस तुमच्या हातामध्ये आहे, आजचाही दिवस तुमच्याकडे आहे.
आणि हे सत्र या ठिकाणी समाप्त करूया. सर्वांचं मंगल करू, सर्वांचं कल्याण हो, सर्वजण सुखी हो, सुखी हो, सुखी हो.
आजही तुम्हाला अनेक उपदेश तुम्हाला ऐकायला मिळतील.
ठीक ठीक, सुखी हो, सुखी.
म्हणून उपदेश ऐकताना कधीही.